उद्या महाराष्ट्रातलं पहिलं मार्केटचं उद्घाटन, त्यानंतर दुसरी जी संकल्प
करतो की त्यांनी आपले काही दोन शब्द बोलावे.
आमच्यावरती रेशीम शेतकऱ्यावरती असंच आशीर्वाद द्यावं तुम्हाला विनंती करतो, एवढंच बोलतो, धन्यवाद.
रसा यांनी या ठिकाणी यायचे, कृपया मंचावर यायचे.
शेती करतात, तुती लागवड केलेली आहेत, परंतु दादा आपल्याला एक सांगायचं आहे शेतकऱ्यामार्फत की त्या कुरुल गावामध्ये एकाही शेतकऱ्याला शेडसाठी अनुदान मिळालं नाही. तर आमचं सर्वांचं एकच मत आहे की अनुदानाला तुम्ही कमी पडू नका, आम्ही तुम्हाला रेशीम कोष इतकं बनवून देऊ की तुम्ही म्हणजे विचारही करू शकणार नाही. महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा जसा टावेलचा कारखाना आहे तसा आमचा रेशीमचा एक बाजारपेठ सोलापूर म्हणून पूर्ण जगामध्ये, पूर्ण इंडियामध्ये आम्ही एक नंबर एक सोलापूर करू.
करतो आणि दोन हजार आठ सालापासून सगळ्यात सुरुवातीला रेशीम व्यवसाय केल्यानंतर मला प्रथम सगळ्यात अडचण आली मार्केटची, आणि त्यावेळेस आम्ही रामनगर मार्केटला जात होतो, भयंकर अडचणी येत होत्या. आणि.
रेशीम संचालनालय, जिल्हा रेशीम कार्यालय सोलापूर, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेद्वारे व सिल्क समग्र धोरण योजनेद्वारे रेशीम उद्योग विकास या विद्यमाने आज या उपस्थित आहेत की ज्यांच्या कल्पनेतून हा विषय सुरू झाला. रेशीम या विषयामध्ये महाराष्ट्र जरी देशामध्ये दोन नंबरवर असला तरी एक नंबर आणि दोन नंबरमध्ये खूपच मोठं अंतर आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अगदीच मराठवाड्यातल्या जालना वगैरे भागातच याची शेती झाली. या शेतीनंतर स्वाभाविकपणे त्याचं मार्केट उपलब्ध करून दिलं आणि त्यामुळे.